अरे माझ्या आईनी जितक्या माता भगिनींना हळदी कुंकू लावलाय त्यांनी फक्त मत आणि आशीर्वाद माझ्या आईला दिला तर तुझं डिपॉझिट जप्त होईल, एवढं मी तुला सांगतो. काय माझे विरोधक म्हणतात की मला जितकं सेल्फी काढले तितके मला मतं मिळतील. अरे माझ्या आईनी जितक्या माता भगिनींना हळदी कुंकू लावलाय त्यांनी फक्त मत आणि आशीर्वाद माझ्या आईला दिला तर तुझं डिपॉझिट जप्त होईल, एवढं मी तुला सांगतो. माझ्या माता भगिनींचा अर्चा अर्चनाताईंबद्दल एक वेगळं नातं आहे. कुठं पण सहलीला जायचं असेल, मंदिराचं दर्शन करायचं असेल, या जिल्ह्यातल्या महिलेला सक्षम करण्याचं काम हे ताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आई भवानीच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्व मातृशक्तीच्या आशीर्वादानं आणि माझ्या वडीलधारी आणि तरुणांच्या सहकार्यानं नरेंद्रभाई मोदीजींचा विचाराला मान्यता देत, त्यांच्या त्यांच्या विजनला मान्यता देत त्यांना शक्ती देण्याचं काम आपण महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांना निवडून देऊन त्यांना नरेंद्रभाई मोदीजींना ताकद द्यावी एवढीच मी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.